10 दिवसाच्या गणपती बाप्पाचा पाहुणचार झाल्यानंतर Ganpati Bappa आज अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावरती निरोप गणेश भक्ताकडनं निरोप घेत आहेत. आणि याच संदर्भात मी आज कुर्ला परिसरामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता संत गाडगे महाराज या शाळेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कृत्रिम तलावाचं आयोजन करण्यात येत आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रकाश चौधरी आहेत. सर, काय सांगाल, कृत्रिम तलावाचं या ठिकाणी तुम्ही सातत्यानं आयोजन करतात, जे गणेश छोट्या मूर्ती आहे ते या ठिकाणी त्याचं विसर्जन करण्यात येतं.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे धन्यवाद. हे पाचवं वर्ष आहे आमचं गणेश विसर्जनाचं. सुरुवातीला ज्यावेळी चालू केलं त्यावेळी असं वाटायचं की किती कुर्लेकर आपले किती रिस्पॉन्स देतील, पण मला आनंद वाटतो सांगायला, पहिल्या वर्षापासून कुर्लेकरांनी अतिशय चांगला रिस्पॉन्स दिला आणि आज मितीला ह्या पाचव्या वर्षी आज 10व्या दिवसापर्यंत आत्तापर्यंत 84 गणेश मूर्तींचं काही त्यात सार्वजनिक आणि काही घरगुती असं एकूण इथे विसर्जन झालेलं आहे.
काय एक संदेश देणार तुम्ही सर्व गणेश भक्तांना?
अनेक वेळा शीतल तलावावर गेलो, तिथली अवस्था बघून बऱ्याच वेळा वाईट वाटलं होतं. आता तरी जरा ठीक आहे, आता चांगलं आहे आता परिस्थिती, पण ज्यावेळी मी जायचं वेळी बघायचं सगळं ते सांडपाणी त्यात सोडलेलं, अतिशय तलावाची अवस्था अतिशय बिकट असायची, वाईट असायची, पाणी एकदम ते गढूळ घाणेरडं असायचं आणि त्यात लोक गणपती विसर्जित करताना दिसायचे. लोकच काय, आम्ही पण त्यातच आमचा गणपती विसर्जित करायचो. पण तेव्हापासून एक ठरवलं, पार्ल्यात कधी गेलो आम्ही, दादरला गेलो तर आम्ही ह्या तलावांचं आम्ही एक हे बघायचो रोल मॉडेल की ते तलाव कसे असतात, लोकं तिथे जातात, घरगुती गणपती विसर्जन करतात, मग आपल्या कुर्ल्यात अशी संकल्पना आपण का राबवू नये. ह्या विचारांनी एकदा खासदार ताईंशी बोलणं केलं होतं, पूनमताईंशी, आणि त्यांनी त्याला गो अहेड केलं. चिरागभाई आहेत, त्यांनी ते दरवर्षी ज्या उपक्रमासाठी आम्हाला मदत करत असतात आणि अतिशय सुंदर आणि चांगला असा रिस्पॉन्स या कुर्लेकरांच्यातर्फे आम्हाला या ठिकाणी मिळत असतो.
तर कुर्ल्यातील संत गाडगे महाराज ही शाळा आहे, या ठिकाणी कृत्रिम तलावाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि जे कुर्ला परिसरातील जे शाळेच्या आसपास जे गणेश आहेत, जे घरगुती गणपती आहेत, त्या गणपतीचं विसर्जन या कृत्रिम तलावामध्ये आज करण्यात येत आहे.
आज अनंत चतुर्थीतर्फे Ganesh Visarjan असल्यामुळे कृत्रिम तलावामध्ये जे आम्हाला सोयी होतात त्या खूप योग्य तऱ्हेने आणि खूप चांगल्याप्रमाणे याच्याने कचरा वगैरे होण्याची शक्यता नसते आणि जरी इको फ्रेंडली गणपती नसला तरी एक योग्य ठिकाणी हे डंप करता येतात गणपती मूर्त्या आणि खूप चांगली सोय आहे. त्याच्याबद्दल आम्ही मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीला आणि खूप खूप धन्यवाद.
दरवर्षी म्हणजे आम्हाला अशी सोय वगैरे चांगली मिळते, गर्दी वगैरे न होता, स्वच्छता एकदम इको फ्रेंडली, गर्दी न होता आम्हाला घराच्या जवळच अशी सोय आहे. नाहीतर तलावाच्या इकडे जावं लागायचं, अडचण व्हायची, पण जवळच असल्यामुळं आम्हाला अगदीच एकदम आनंदाने आम्ही ते विसर्जन करतो, एकदम छानपणे आम्हाला खूप चांगलं वाटतं. यांचं सर्वांचं आम्हाला म्हणजे खूप धन्यवाद आहे. Ganpati Bappa मंगल मूर्ती लवकर या.
मी गुणवंत दांगा, DRV news, Mumbai.